तुम्ही एक कहावत नक्की ऐकली असेल की पैसा हा माणसाला बदलत नाही, पण त्याचा खरा चेहरा हा या जगासमोर आणतो. आणि आज लोकांना बघून ही कहावत कुठे ना कुठे खरी होताना सुद्धा दिसून येते. कारण आज आपण बघतोय की जर एखादा गरीब व्यक्ती असेल आणि त्याच्याकडे जर थोडा पैसा आला तर तो लगेच स्वतःला देव मानायला लागतो. पण या जगामध्ये असे पण काही लोक आहेत जे आकाशापर्यंत आपले नाव घेऊन गेले आहेत, पण तरी सुद्धा त्यांनी आपले पाय हे जमिनीवरच ठेवले आहेत. आणि या लोकांचे आयुष्य बघून आपण खरंच हैराण होताल. आजच्या व्हिडिओमध्ये आपण याच लोकांबद्दल माहिती घेणार आहोत. तर आपल्या लिस्टमध्ये सर्वात पहिले व्यक्ती आहेत सर्व मराठी व्यक्तींचे आवडते आणि बॉलिवूड इंडस्ट्रीचे एक लेजंडरी ऍक्टर, ते म्हणजे नाना पाटेकर. आता तुम्ही विचार करा, जिथे बॉलिवूडमध्ये आज अ, मोठे घर घेणे व मोठ्या गाड्या वापरणे अ, हे एक ट्रेंड असते, तिथं आजही नाना पाटेकर आपल्या वन बी एच के फ्लॅटमध्ये आपल्या आईसोबत राहतात आणि गाडीच्या नावावर ते आजही एकोणीसशे पंचावन्नची एक महिंद्रा जीप वापरतात. तुम्ही म्हणताल की नाना पाटेकर हे खूप कंजूस आहेत, पण तसं नाही. नाना पाटेकर सांगतात की त्यांना असेच साधे आणि सरळ राहणे आवडते. तसेच ते हे सुद्धा सांगतात की अ, ते मेल्याच्या नंतर त्यांची नव्वद टक्के प्रॉपर्टी हे गरिबांसाठी चॅरिटीमध्ये जाणार. म्हणून नाना पाटेकरांना एक सल्यूट तर खरंच बनतो. तर आपल्या लिस्टमधले पुढील व्यक्ती जे या देशातील सर्वात सन्मानित व्यक्तिमत्वांपैकी एक होते, जे आज आपल्यामध्ये नाहीत, पण जोपर्यंत ते आपल्यामध्ये होते तोपर्यंत सिम्प्लिसिटीला एक समानार्थी शब्द हे त्यांचे नाव होते, जे सत्तर ते ऐंशी टक्के दरवर्षी आपल्या इन्कम मधून या गरजूंना आणि गरिबांना डोनेट करायचे. जर सा- देशावर एखादे संकट आले तर सरकारच्याही आधी ते आपल्यासाठी उभे राहत होते, ते म्हणजे स्वर्गीय रतन टाटा सर. आता यांची सिम्प्लिसिटी मला सांगण्याची काहीच गरज नाही, कारण ते या संपूर्ण देशाला माहित आहे. पण तुम्ही एक विचार करा, जोपर्यंत रतन टाटा सर हे आपल्यामध्ये होते तोपर्यंत त्यांच्या चॅरिटीमुळे ते या देशातील श्रीमंत व्यक्ती म्हणजे सर्वात श्रीमंत व्यक्ती कधीच बनले नाहीत. पण जर आपण या देशामध्ये, या जगामध्ये एक उदार व्यक्तिमत्व आणि एक मोठ्या हृदयाचे, मोठ्या अंतकरणाचे व्यक्तिमत्व जर शोधले तर रतन टाटा सारखे व्यक्तिमत्व आपल्याला संपूर्ण देशात नाही तर संपूर्ण जगात कुठेच मिळणार नाहीत. तर व्हिडिओमध्ये पुढे जात आता आपण बघणार आहोत आपल्या देशाचे सायंटिस्ट, आपल्या देशाचे मिसाईल मॅन, तसेच माजी राष्ट्रपती डॉक्टर एपीजे अब्दुल कलाम यांच्याबद्दल. या देशात असा एकही व्यक्ती नसेल जे कलाम साहेबांना ओळखत नसेल, कारण आपण सर्वांना माहित आहे कलाम साहेबांच्या आयुष्याचा प्रवास हा बालपणी सायकलवर पेपर वाटण्यापासून ते देशाच्या राष्ट्रपती पदापर्यंतचा आहे. आता देशाचे राष्ट्रपती बनण्याआधी कलाम साहेबांनी डीआरडीओ आणि इस्रो मध्ये तब्बल चाळीस वर्षे काम केले आहे आणि या देशासाठी एक महान सायंटिस्टच्या स्वरूपात काम केले आहे. पण एवढे यशस्वी होऊनही त्यांनी कधीच आपली सिम्प्लिसिटी आणि साधेपणा सोडला नाही. भावांनो, व्हिडिओ संपला आहे, पण जर तुम्हाला या व्हिडिओचा नेक्स्ट पार्ट पाहिजे असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा.